नमस्कार मंडळी, आता आपण आहोत श्री क्षेत्र टाळगाव चिखली येथे. आज टाळगाव चिखलीचा हिंदकेसरी घाट, आज भारतातील सर्वात मोठी यात्रा जी गावची यात्रा मानली जाते त्या यात्रेमधील टाळगाव चिखलीची यात्रा. टाळगाव चिखलीची जी गावची यात्रा आहे ह्या यात्रेमध्ये जवळपास 37 ते 38 लाखाचं भव्य असं बक्षीस आहे आणि ही गावची यात्रा आहे. एक गाव एक शिवजयंती, एक गाव एक यात्रा. आणि या यात्रेमध्ये जे बक्षीस आहे ह्या यात्रेमध्ये असं पाहण्यात आलेलं आहे की सर्व गाडा मालक हे एकत्र आलेले ह्या यात्रेमध्ये आणि ह्या घाटामध्ये जवळपास सगळे टॉपची बैल येतील. जी बैलांचे खरंच नाव झालं पाहिजे ती बैल ह्या घाटामध्ये जर पळाली तर खरंच एक प्रकारे बैलाचं नाव पण होईल. तर आज घाटामध्ये आलेलो आहे, आज सर्व यात्रा कमिटी आज इथं उपस्थित आहे. यात्रा कमिटीची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे, घाटाचा आढावा. तर मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करू.
आबा नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यांनाच नमस्कार. चिखली टाळगाव यात्रेचं असं भव्य दिव्य असं नियोजन आहे, तर काय आराखडा कसा आहे यात्रेचा, काय कोणती यात्रा आहे किंवा काय तुमच्या गावची कोणत्या देवस्थानची यात्रा आहे, सगळे एकदा थोडक्यात जरा प्रस्तावना सांगा.
प्रथमतः नमस्कार.
टाळगाव चिखली ग्रामस्थांच्या विनंतीला खरं तर मान देऊन आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आमच्या चिखली गावामध्ये उपस्थित झालात त्याबद्दल आपलं आभार व्यक्त करतो. खरं तर श्री क्षेत्र टाळगाव चिखली हिंदकेसरी घाट या घाटाचं पुणे जिल्ह्यामध्ये एक वैशिष्ट्य असं असतं की या घाटामध्ये ज्याची कोणाची बारी पायल्यात होईल तो वर्षभर प्रत्येक ठिकाणी बारी पायल्यात लावत असतो. आमच्या यात्रेचं दरवर्षी एक नाविन्यपूर्ण वैशिष्ट्य असतं, कारण का यात्रा ही भैरवनाथ महाराज व हनुमान जयंतीनिमित्त यात्रा भरवली जाते. आमच्या येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी यात्रेचं भव्य स्वरूपात असं मोठं नियोजन आयोजन आहे. त्यामध्ये प्रथम क्रमांकास येणाऱ्या गाड्यामध्ये टू व्हीलर गाडी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर तिसऱ्या वर्षाकरता ज्या 3 वर्ष सतत बाऱ्या होत होत्या त्यांच्यासाठी एक ट्रॅक्टर ठेवला होता. त्याचबरोबर आकर्षक अशी फायनल सुद्धा आहे. यामध्ये सतत म्हणजे 3 वर्ष झालं, त्या 3 वर्षामध्ये आम्ही पहिल्या वर्षी जे बंदीनंतर यात्रा भरली त्यावेळेच्या स्वरूपामध्ये चिखली ग्रामस्थांच्या संपूर्ण म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील सर्व मान्यवर किंवा गाडा मालक होते त्यांच्या माध्यमातून चिखली गावचा घाट हा जवळपास 468 असा ठेवण्यात आला होता. त्यामुळं पहिल्या वर्षी थोडासा काही बैलगाड्याचं किंवा आपण जसं म्हणतो की सावड असते त्या सावडचं एवढं नियोजन झालं नव्हतं, त्याच्यामुळं 7 ते 8च बाऱ्या पहिल्याच झालत्या. परंतु दुसऱ्या वर्षी म्हणजेच गेल्या वर्षीच्या हिशोबाने जवळजवळ 21-22 बाऱ्या झालत्या. त्यामुळं ह्याही वर्षीचा तशाच स्वरूपात, परंतु गावकीचा नियम किंवा ह्या वर्षीपासून नवीन तिसरं वर्ष गावच्या वतीने चालू करण्यात आलेलं आहे आणि त्याच्याकरता जवळपास JCB ठेवण्यात आलेला आहे. जवळपास 32 लाख रुपयाचा JCB या निमित्तानं म्हणजे तिसऱ्या वर्षाकरता इथून पुढे ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं ह्या वर्षी चिखली ग्रामस्थांच्या पूर्ण बैलगाड्या मालकांच्या विनंतीला मान देऊन खरं तर घाट या वर्षी आम्ही कमीत कमी 8 ते 9 फूट घाट कमी ठेवणार आहे. कारण दरवर्षीप्रमाणे काय होतं, पूर्ण जिल्ह्यातल्या यात्रा होऊन जातात आणि चिखलीची यात्रा ही भर उन्हामध्ये येते, त्याच्यामुळं बैल पळायला किंवा सावड व्हायला थोडंसं लोकांना कठीण जातं. परंतु आमची आग्रही भूमिका राहणार आहे की बाबा जिल्ह्यातला प्रत्येक नामांकित बैल हा आमच्या चिखली घाटावर पळावा, त्याकरता आम्ही सर्व गाडा मालक त्या पद्धतीने प्रयत्न करणार आहे.
आता चिखली गावची यात्रा आहे, गावची यात्रा, गावच्या यात्रेमध्ये असं बक्षीस पहिल्यांदाच पाहिलं येत आहे. म्हणजे याच्या आधी दुसऱ्या ज्या गावच्या यात्रा होत्या त्या गावच्या यात्रांमध्ये असं बक्षीस आम्हाला पाहायला भेटलेलं नाही. तर ह्या यात्रेचं स्वरूप कसं आहे, म्हणजे की गावची तुमची यात्रा आहे, ह्या गावच्या यात्रेचं काय वैशिष्ट्य आहे?
नमस्कार, मी आपल्या सर्वांचा विकास भाऊ साने. प्रथमतः मी आपल्या या चिखली गावातील माझ्या सर्व पूर्वीपासून ज्यांनी ह्या गाड्याची परंपरा ठेवली त्यांचं प्रथमतः मी मनापासून आभार मानतो. आणि नव्यानंच त्या गाडा कमिटीमध्ये जे युवक वर्ग या ठिकाणी दिसतोय त्या युवकांनी खरं पाहिलं तर या स्पर्धा घेत असताना अतिशय कष्ट घेतले जातात आणि यांच्यामुळेच खरं पाहिलं तर या चिखली गावाला एक नवीन नाव रूप आलेलं आहे. आणि त्याप्रमाणे जे देणगीदार आहेत त्या देणगीदारांचं देखील मी मनापासून आभार मानतो. कारण आज जर पाहिलं तर चिखली नाही, हवेली नाही, भोसरी नाही, महाराष्ट्रात संपूर्ण भारतामध्ये एकमेव अशी ही चिखलीमध्ये स्पर्धा होणार आहे. आणि ही गाड्यांची स्पर्धासाठी आज ज्या ज्या माझ्या मित्रमंडळीने, माझ्या सर्व बिल्डर असोसिएशनने किंवा आमच्या गावाच्या ग्रामस्थांनी त्यांनी खूप मोठे मोठे बक्षीस दिलेले आहे. त्या ठिकाणी 32 लाखाचा JCB दिलेला आहे. 51 गाड्यांचं या मुलांचं सगळ्यांचं टार्गेट आहे. आणि या 51 गाड्या गोळा करत असताना मी स्वतः पाहिलेले यांची मेहनत खरोखर ह्या सर्वच माझ्या या गावकऱ्यांचं, माझ्या सर्व बैलगाडा कमिटीचं मी मनापासून आभार मानतो. आणि भविष्यामध्ये नक्कीच ते माझ्या चिखली गावाचं नाव हे या गाडा क्षेत्रामध्ये खूप चांगले करतील अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण जो प्रश्न विचारला त्यामध्ये एवढं सांगू इच्छितो, माझ्या गावामध्ये या ठिकाणी कुठल्याही स्पर्धेला आजपर्यंत कधी गालबोट लागला नाही. घड्याळ हा आजपर्यंत कोणाचं म्हणजे घड्याळ मंडळी असतात त्यांच्यावर देखील कधी ऑब्जेक्शन आलं नाही. आणि जसं पूर्वी आमच्याकडे गाडा बैल पाळायला थोडीशी दमछाट होत म्हणून ह्या गाड्या कमिटीने जो निर्णय घेतलेला आहे की जास्तीत जास्त गाड्या त्या ठिकाणी बसावे आणि ह्या निर्णयाचा देखील मी त्यांचं कौतुक करतो. अधिक न बोलता आपण युट्यूबच्या माध्यमातून आपण सर्व मंडळी या ठिकाणी आले, त्याप्रमाणे सर्व माझे ग्रामस्थ आणि बैलगाडा कमिटी या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं देखील मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
नाना, आता एवढं मोठं नियोजन आहे bailgada sharyat म्हटलं का टाळगाव चिखलीचं नाव एक नंबरला येतं आणि त्यात यात्रेचं स्वरूप तुम्ही एकदम आहे ना का एक प्रतिष्ठित किंवा एखाद्याचा वाढदिवसाची जशी यात्रेचं नियोजन असतं त्या पद्धतीने तुमचं बक्षिसांचं नियोजन आहे. तर घाटाला नियम आणि अटी ह्या टाळगाव चिखली आणि नियम आणि अटी हे एक समीकरण भरपूर असं स्ट्रिक्ट असते, तर नियम आणि अटी काय असणार आहेत?
श्री क्षेत्र टाळगाव चिखलीच्या भैरवनाथ यात्रा व हनुमान जयंतीनिमित्त ज्या बैलगाडा शर्यती आयोजित केलेल्या आहेत त्या शर्यतीमध्ये प्रथमतः जे सर्व गाड्या मालक उपस्थित राहतात त्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो व सर्वांना नियम अटीविषयी सांगतो की ज्या पद्धतीनं आपण टोकन टाकलेत, जी टोकनची यादी असेल त्या टोकनच्या यादीप्रमाणेच प्रत्येक गाडा पळला जाईल. त्यातील 1 ते 20 1 ते 30 क्रमांकाची जी गाड्या असतील त्या गाड्या मालकांना आम्ही सकाळी 8 वाजेपर्यंत येण्यासाठी आदल्या दिवशी फोन करणार आहोत. त्यापैकी 1 ते 30 पैकी जर कोणी उपस्थित नसेल राहिलं तर त्याचा गाडा जर हुकला असेल तर त्याला मग आधीमध्ये कधी संधी दिली जाणार नाही, त्याला सगळ्यात शेवटी संधी दिली जाईल. तर ते शेवटी जरी त्याचा गाडा नाही पळाला तर त्याची टोकन फी त्याला परत देऊन त्याचा या ठिकाणी आम्ही मान सन्मान करून त्यांचा सत्कार करू. परंतु आमच्या यात्रेची शिस्त कोणत्याही प्रकारच्या पद्धतीमध्ये त्याला मोडू दिली जाणार नाही. त्याचप्रमाणे एकदा बैल झुपलेला बैल जो आहे तो परत बैल दुसऱ्यांदा झुपता येणार नाही. कांड्याची आड जी आहे ती ह्याच्यापासनं चोपासनं 76 फुटावरती पहिल्या फेरीला कांड्याची 8 असणार आहे, फायनलला ती 8 66 फुटावरती असणार आहे. अशा पद्धतीने सर्व. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे प्रत्येक गाडा मालक तो छोटा असो मोठा असो प्रत्येकाला फिटनेस सर्टिफिकेट हे अनिवार्य राहणार आहे. कारण का यात्रा संपल्यानंतर प्रत्येक तहसीलदारांना प्रत्येक प्रांत ऑफिसला जे कागदपत्र समाविष्ट करायला लागतात त्यावेळेस यात्रा कमिटीला खूप मोठी अडचण होती. त्यामुळे त्या बाबतीत कुणालाही सवलत दिली जाणार नाही. टोकन फी 3000 रुपये, 3000 रुपयामध्ये 1 रुपया पण आपण त्यांचा कट करणार नाहीये, त्यांची त्यांना टोकन फी आपण परत देणार आहे. त्यामुळे प्रत्येक गाड्या मालकाला आमची विनंती राहणार आहे की प्रत्येकाने फिटनेस सर्टिफिकेटसह वेळेमध्ये हजर राहावे. आणि गावचा बैल हा परगावच्या गाड्यामध्ये झुपता येणार नाही व तो झुपून पण दिला जाणार नाही. आजपर्यंत ज्या ज्या वेळेस चिखलीची यात्रा भरती आहे 10-15 वर्ष आले, आजपर्यंत आम्ही तो नियम पाळलेला आहे, यापुढे तो नियम पाळला जाईल. यासाठी माझी वर सर्व पाहुणे मंडळीला विनंती राहणार आहे की कुणीही कोणत्या प्रकारचा आग्रह आमच्या कमिटीशी किंवा आमच्या जी निर्णय समिती असेल त्यांच्याशी धरू नये. या 2 दिवसाच्या यात्रेसाठी आम्ही एक निर्णय समिती नेमलेली आहे. त्यामध्ये आमच्या गावचे जे ट्रस्ट आहे त्या ट्रस्टमधले 4-5 लोक असणार आहेत, त्यांच्या व्यतिरिक्त एक गाडा मालक राहील फक्त, बाकीची सर्व निर्णय समिती ही समस्त ग्रामस्थांच्या हातामध्ये दिली जाणार आहे.
म्हणजे थोडक्यात पंचांचा निर्णय अंतिम राहणार.
पंचांचा निर्णय आमचे राहील. 8 हा सकाळी 7 वाजता चालू होईल, कारण गाड्यांची संख्या जास्त झाली आहे. आम्ही 300 गाडी घ्यायचे ठरवले होते, परंतु आज रोजी आमच्याकडे 327 गाड्यांची नोंद झालेली आहे आणि अजून पण गाडी येतात आहे. त्यामध्ये आम्ही 20 तारीख शेवटची दिली होती, त्यामुळे ती यात्रा त्या यात्रा कमिटीला किंवा गावाला पण ते योग्य वाटत नाही किंवा आपण जी पुढे गेलेलो आहे त्यातून परत मागे यायचंय हे योग्य वाटत. त्यामुळे 20 तारखेला आम्ही जे टोकन येणार आहेत ते टोकन आम्ही स्वीकारणार आहेत आणि त्यानंतर 20 तारखेला संध्याकाळपर्यंत आपण आपला निर्णय सर्व गाडा शौकीन, गाडा मालक व सर्व ग्रुपवरती आपण तो पुटअप केला जाईल किंवा जाहीर केला जाईल.
नाना, म्हणजे साधारण किती गाड्यांचं नियोजन आहे तुमचं? आता 2 दिवस यात्रा आहे, तुम्ही म्हणता 330-40 पर्यंत तुमच्याकडे टोकन आलेत, तुम्ही किती गाडी म्हणजे तुमचं नियोजन?
साधारणतः आता 2 दिवसाला जर गाडी 7 वाजता जर गाडी चालू झाला तर 160 165 गाडी पळू शकतात, त्याच्यापेक्षा जास्त गाडी पळणार नाहीत, कारण का त्यानंतर फायनलचे 15 ते 20 गाडी राहणार आहेत.
हां, पळू शकता. हां,
त्यामुळे शक्यतो आम्ही 340 ते 350च्या गाड्या व्यतिरिक्त जास्त गाडी घेऊ शकत नाहीयेत.
थोडक्यात जास्त जास्त 350 गाड्या तुम्ही 2 दिवसात घेऊन या.
हा, 2 दिवसामध्ये पळवायचा आमचा प्रयत्न राहील.
आता तिसऱ्या वर्षाला 3 गाडे, तर 3 गाड्यांचं बक्षीस म्हणून ट्रॅक्टर आहे, तर ते बक्षीस कसं स्वरूप कसं असणार आहे बक्षिसाचं?
हो, ट्रॅक्टर
त्या
जो ट्रॅक्टर आहे तो ट्रॅक्टर त्या तिघा जण जे जे एक नंबर बसती असतील त्यांना तो विभागून दिला जाईल.
नाना, आता कसं होतं तुमचं म्हणजे नाही का निर्णय एवढे स्ट्रिक्ट असतात, गाडा मालक किंवा गाडा शौकीनी म्हणजे यांना सगळ्यांना आवडणारा घाट या, तर इथं सगळ्या काही गोष्टी तुम्ही नियोजन एकदम परफेक्ट करताय. तर गाडा म्हटलं की पहिलं येतं निशाण आणि त्याच्यानंतर गाड्यावाला, तर हे दोन कामं कोणाकडे दिलेली तुम्ही किंवा कोणती व्यक्ती या दोन कामांना तुम्ही ठेवणार आहे किंवा काही?
सालाबादप्रमाणे श्री क्षेत्र टाळगाव चिखलीच्या यात्रेमध्ये यापूर्वी व याआधी किंवा यानंतरही जे काही यात्रा कमिटी ठरवत असते त्याप्रमाणेच ती लोक नियुक्त केलेली असतात. आजपर्यंत गाड्यावरती, डिजिटल गाड्यावरती रावी नेवाळे, हातातल्या गाड्यावरती रामदेव पाटील मोरे ही दोन व्यक्ती असतात. निशाणावरती वरती सुरेश बाबूराव नेवाळे हे काम पाहतात.
म्हणजे थोडक्यात
त्यामुळे ज्या काही इथून मागच्या ज्या परंपरा आहेत त्या परंपरेप्रमाणेच त्याचं नियोजन केलं जातं आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा शक्यतो बदल होत नाही.
यात्रा होणार. आता विषय असा राहतो, मी मगाशी बोलण्यात चर्चेत असं आलं का बाबा बक्षीस जर लोक जे म्हणजे दानशूर व्यक्ती टाळगावमध्ये जास्त आहे, तर एखाद्याचं बक्षीस जर तुम्ही यात्रा कमिटीने घेतलं नाही तर लोक नाराज वगैरे होतात. आता एवढं JCBचं तुम्ही तिसऱ्या वर्षाला नियोजन ठेवले, तर मग ही संकल्पना कशी कुठून बाबा काय आली?
आता ही संकल्पनेची कारण तुम्हाला सांगतो. गेल्या वेळेस ज्यावेळेस 2022 ला मी यात्रा बंदीनंतर पहिली यात्रा आली त्यावेळेस यात्रा मोठ्या प्रमाणावर 3 लाख रुपये आमचं बक्षीस होतं पहिला, परंतु तिसऱ्या वर्षी आमच्या कधी येणार आम्ही घेतलं नव्हतं आजपर्यंत. त्यावेळेस आमच्या इथे युवा उद्योजक आहेत नवनाथ भाऊ मोरे, त्यांनी त्यावेळेस ट्रॅक्टरची योजना आखली. ते म्हणले की आपण गाड्या मालकांसाठी व शेतकऱ्यांसाठी जे उपयोगी साधन पडन ते साधन म्हणून त्यांनी 275 DIचा किंवा 265 चा ट्रॅक्टर हा त्या ठिकाणी ठेवला. त्या ट्रॅक्टरची किंमत कमीत कमी 6 लाख रुपये ट्रॅक्टरची किंमत आहे. अशा पद्धतीने की शेतकऱ्याला पैसे जातील. आम्ही म्हणतो होतो की आमच्या यात्रा कमिटीचं व्यक्ती म्हणणं होतं की आपण त्याच्यामध्ये कमीचा ट्रॅक्टर ठेवू, परंतु त्या व्यक्तीने स्वतः सांगितलं की नाही, त्यामध्ये जो मी सांगितलेला आहे जे मला पडते मी त्या पद्धतीने कमीत कमी किंवा जास्तीत जास्त किमतीपेक्षा जे मीडियम स्वरूपाचं किंमत ती तरी तुम्ही स्वीकारावी. परंतु त्यांनी त्यामध्ये 6 लाख रुपयाचा तो ट्रॅक्टर ठेवलेला आहे. त्यानंतर आता या वर्षी 33 वर्ष संपतंय, या वर्षी संपतंय, त्याच वेळेस त्यांनीच नवनाथ भाऊ मोरे असतील किंवा अविनाश भाऊ मोरे असतील यांनी स्वतःहून सांगितलं की यावर्षी आपण याच्यापेक्षा काहीतरी मोठं बक्षीस ठेवायचे, म्हणून ह्या वर्षी त्यांनी JCBचं नियोजन केलं व या वर्षीपासून तो JCB 2024 ते 2026 या कालावधीत ज्या 1 नंबरच्या बाऱ्या होतील त्यासाठी तो असणार आहे. परंतु इथून मागचा जर आमच्या गावचा इतिहास पाहिला तर आमच्या घाटावरती कधी यापूर्वी जास्तीत जास्त 20 ते 22 बाऱ्या होतात. 20 ते 22 बाऱ्या नंतर त्या बाऱ्या शेवटच्या 3 वर्षापर्यंत 5 ते 6 बाऱ्या राहतात.
हां,
त्या 5 ते 6 बाऱ्या राहतात म्हणजे एवढं मोठं आज बस आहे, 32 लाख रुपयाचा जवळजवळ JCB आहे, एवढ्या मोठ्या किमतीचा JCB द्यायचा आहे. तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त शेतकरी, जास्तीत जास्त बैलगाडा मालकांना त्याचा लाभ व्हावा या उद्देशाने यात्रा कमिटीने परवा दिवशी एक बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये निर्णय झाला की यावर्षी घाट 8 फुटांनी कमी करून घाट हा 463 फूट ठेवणार आहे आणि जास्तीत जास्त बाऱ्या जशा होतील त्या लोकांना पुढं त्याचा आनंद घेता येईल.
आता तुम्ही 463 फूट घाट ठेवणार, तर JCB तिसऱ्या वर्षाला आहे, तर पुढचे 2 वर्ष, आता ह्या वर्षी 463, पण पुढचे 2 वर्ष किंवा ज्यावेळेस JCBचं लास्ट तिसरं वर्ष असणार आहे त्यावेळेस घाट किती ठेवणार तुम्ही किंवा काय?
हो.
कारण कसं आहे, बैलगाडा मालकांच्या मनामध्ये या गोष्टीबाबत संभ्रम असणार.
नाही, आता कसं आहे लक्षात घ्या, ज्यावेळेस आम्ही आता 463 फूट घाट ठेवणार आहे, 463 फुटाला जर आमच्याकडे जर उद्या 50 बारी झाली, आज आम्ही 50 टू व्हीलरचं नियोजन केलंय, 50 टू व्हीलर, तर प्रत्येक वर्षी त्या 50 गाड्यामध्ये 10-10 गाड्या तरी कमी कमी होत गेले पाहिजे, तर त्या तिसऱ्या वर्षाला कुठेतरी रंगत राहणार आहे.
हां, कमी, हां, माझ्या राहणार. हां
त्या पद्धतीने आपण घाटाचं दरवर्षी नियोजन जे असेल त्या पद्धतीने आपणाला सर्वांना कळवलं जाईल.
नाना, टाळगाव चिखली यात्रेचं स्वरूप आम्ही दरवर्षी पाहत आलेलो आहे की गावच्या यात्रेमध्ये गावातले गाडे पळवले जात नाही. यामागचं कारण कित्येक गाड बघितले असन, गावच्या यात्रे असन तर गावच्या यात्रेमध्ये 30, 35, 40, त्यामुळे यात्रेला कधी कधी फायनलला उशीर होतो. पण टाळगाव चिखलीची अशी यात्रा आहे की त्या यात्रेमध्ये गावचे गाडे पळवले जात नाही.
त्याचं एक वेगळं कारण आहे, चिखली गावामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त बैलगाड्या आहेत, बैलगाडा मालक आहेत. चिखली गावामध्ये कमीत कमी 40 ते 45 बैलगाडा मालक आहेत. ते आमचे 40 ते 50 बैलगाडा मालकांची जर बैल पळवत राहिला आम्ही इथं, तर बाहेरचे गाडे पळवताना आम्हालाच त्रास होऊ शकतो. त्याच्यातून उगाच कुठल्या तरी पद्धतीचा वाद होतो. आज शहरी भागामधलं गाव आहे, या ठिकाणी तरुण वर्गाचा मोठा सहभाग असतो. गावच्या यात्रेमध्ये कुठल्याही प्रकारचे वादविवाद होऊ नये किंवा तंटा होऊ नये यासाठी हा निर्णय पहिल्यापासून गावाने घेतलेला आहे.
नाना, आता कसं होतं, तुम्ही टोकन फी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तर मला तुमचं ह्या विषयावरती कौतुक करायचं आहे का तुम्ही पूर्ण टोकन फी मागे देताय, कारण आत्ता जो बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये चर्चेचा विषय तो टोकन फी झालाय. तर भरपूर ठिकाणी आता आपलं समजा अखिल भारतीने ठरवलं होतं का 500 रुपये कटिंग करा, आता हळूहळू त्या 100 रुपयाची वाढ होत चाललेली, आणि त्यात तुम्ही एक आदर्श घालून देताय का बाबा टोकन फी रिटर्न देताय. त्याचबरोबर जे डॉक्टर आहेत सर्टिफिकेटसाठी वगैरे, तर ते सुविधा तुम्ही काय काय देणार आहे बैलगाडा मालकांना?
बैलगाडा मालकांना आमची एक विनंती राहणार त्याबाबत की टाळगाव चिखली हे गाव शहरी भागातलं गाव आहे. बाकीच्या गावाच्या ज्या यात्रा असतात त्या समजा वाडीवासारच्या यात्रा असतील, ग्रामीण भागातल्या यात्रा असतील, तर त्यांचे प्रॉब्लेम त्या गावाला किंवा त्या वस्तीला माहीत असतील.
ज्या त्या लेवलला त्या
टाळगाव हा त्याच्या लेवलला ते करतात, परंतु टाळगाव चिखलीमध्ये जी काय टोकन पिढवली ती आम्ही प्रत्येक वेळेस परत देत आलेलो आहे. आणि जे सर्टिफिकेटचा तुम्ही विषय बोललेत त्यासाठी आपण या ठिकाणी पशुवैद्यकीय डॉक्टर औंधच्या रुग्णालयात व पिंपरीच्या महापालिकेकडनं इथं उपलब्ध करून देऊ. उपलब्ध नसन झाले तर आपण त्याबाबत गाडी मालकांना जे काय सहकार्य लागेल ते सहकार्य आमची यात्रा कमिटी करेल. परंतु गाडी मालकांनी जाणून बुजून ती गोष्ट टाळू नये एवढी आमची अपेक्षा आहे,
एक विनंती म्हणा थोडक्यात नाही.
विनंती आहे.
आणि गाडा मालकांनी एक जरा लक्षात घ्या, कारण कसं होतं टोकन फी 1 रुपया पण घेत नाही. बाकीच्या गावात 500 500 600 600 कटिंग करून सुद्धा सुविधा डॉक्टरच्या भरपूर ठिकाणी भेटलेली नाही. भरपूर गाडा मालकांची कंप्लेंट आहे. इथं 1 रुपया टोकन फी नसताना पण तुम्ही जर सहकार्याची भावना ठेवली नाही तर त्यांच्या यात्रेला काहीतरी गालबोट लागणार आणि विनाकारण काहीतरी शासकीय नियमांचं उल्लंघन केलं हे असं काही व्हायला नको. हे सगळं गाडा मालकांनी एक विनंतीला त्यांच्या मान द्या आणि व्यवस्थित सगळे डॉक्युमेंट आणा, एवढीच विनंती. नमस्कार.
नमस्कार.
पहिला तुमचा परिचय द्या करून थोडक्यात.
मी ॲडव्होकेट श्री प्रकाश बबनराव मोरे,
आणि तुम्ही म्हणजे काय ट्रस्टचे कोणते अध्यक्ष आहे किंवा काय?
हा श्री भैरवनाथ उत्सव समितीचा अध्यक्ष आहे आणि त्याचबरोबर आहे ना श्री भैरवनाथ शिक्षण प्रसारक संस्थेचा देखील सेक्रेटरी आहे.
कसं आज तुमच्या गावची म्हणजे एक 25 26 23 तारखेला मला वाटतं यात्रा चालू होती.
23 तारखेपासून यात्रा चालू.
कसं नियोजन वगैरे तुम्ही कसं केलेले आहे किंवा काय?
आता 23ला आमच्या भैरवनाथ कुदळवाडी मंदिरामध्ये त्याची पूजा अर्चा सगळं होणार. तिथे जर गावचे गाडे पळू शकले तर गावचे गाडे तिथं पळवण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आखाडा राहतो, तो आखाड्याचा कार्यक्रम श्री नागेश्वर विद्यालय भागशाळा चिखलीच्या त्या आखाड्या ग्राउंडमध्ये होणार आहे. आणि त्याच्यानंतर 24 आणि 25ला 25-26ला परगावच्या गाड्यांची शर्यत या घाटामध्ये होणार आहे.
भारतातील पुणे जिल्ह्यातील टाळगाव चिखलीची जी यात्रा, ह्या यात्रेमध्ये जवळपास बक्षीस 36 ते 37 लाख. ह्या यात्रेत जेवढं बक्षीस आलेले तर ह्या यात्रेच्या बक्षिसाचं स्वरूप कशा पद्धतीचं आहे? म्हणजे
सर्वप्रथम बक्षिसाचं स्वरूप म्हणलं तर प्रत्येक पहिल्या नंबरला होणाऱ्या गाड्यासाठी एक टू व्हीलर बक्षीस गावच्या वतीने ठेवण्यात आलेलं आहे. त्यानंतर द्वितीय क्रमांकाला ज्या बाऱ्या होतील त्यांना 2 लाख रुपये रोख स्वरूपातलं बक्षीस आणि तृतीय क्रमांकासाठी 1 लाख रुपयाचं बक्षीस हे ठेवलेलं आहे. आणि दोन्ही दिवसाच्या ज्या फायनल आहे त्या सेपरेट दिल्या जातील. तर पहिल्या दिवशी जी फायनल आहे त्या पहिल्या दिवशीच्या फायनलसाठी एक बुलेट गाडी आणि द्वितीय क्रमांकासाठी रोख रक्कम 1 लाख रुपये, तृतीय क्रमांकासाठी रोख रक्कम 70,000 आणि चतुर्थ क्रमांकासाठी रोख रक्कम 50,000 आणि पाचव्या क्रमांकासाठी रोख रक्कम 30,000 हे पहिल्या दिवशीसाठी आणि त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशीसाठी दोन्ही दिवसांसाठी वेगवेगळे बक्षीस हे विभागून आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे भैरवनाथ महाराजांच्या यात्रेसाठी चिखली गावात जे गाड्या चालवल्या जातात ते गाड्या चालवण्यासाठी आणि निशाण चालवण्यासाठी जी माणसं आहेत ती माणसं भैरवनाथाची शपथ आणि भंडारा घेऊन हे काम करतात आणि त्या कामात आतापर्यंत कुठेही कुणालाही शंका आलेली नाही आणि हे काम चिखली ग्रामस्थांच्या सर्वांच्या विश्वासाने त्यांच्यावर सोपवलेलं आहे आणि ती व्यक्ती ते काम व्यवस्थित आतापर्यंत बजावत आलेत आणि इथून पुढेही बजावत राहतील.
टाळगाव यात्रा कमिटीच्या वतीने सर्व बैलगाडा मालक चालकांसाठी शेवटचं आव्हान काय राहील तुमचं?
टाळगाव चिखली टाळगाव बैलगाडा संघटनेच्या वतीने ग्रामस्थांच्या वतीने बैलगाडा मालकांना एकच आव्हान राहील की तुम्ही जे टोकन काढताय त्या टोकनवरती पुढे काही खाडाखोड करू नका. पुढे जर खाडाखोड झाली तर तुम्हाला टोकन परत मिळणार नाही. तो वाद इथं उभा राहण्यापेक्षा तुम्ही टोकनवरती खाडाखोड करू नका. तुमचा एकही रुपया इथं आम्ही ठेवून घेतला जाणार नाही आणि घेतही नाही. पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये आम्ही एकमेव अशी यात्रा घडवतो की जिथं सर्वांच्या सहकार्याने, आमच्या चिखली ग्रामस्थांच्या सर्वांच्या सहकार्याने या यात्रा आम्ही पूर्णपणे पार पाडतो आणि ती यशस्वी करतो. त्यामुळे गाडेवाल्यांना एकच महत्वाची सूचना आहे की तुम्ही आम्हाला आमच्या पद्धतीने करू द्या, तुमच्या पद्धतीने आम्हाला जमणार नाही. तुम्ही खाडाखोड करू नका, तुमचे पैसे तुम्हाला तिथं घाटातच मिळले जातील.
चिखली ग्रामस्थांच्या वतीनं महाराष्ट्रातील भव्य दिव्य अशी bailgada sharyat आयोजित करण्यात आलेली आहे आणि चिखलीची bailgada sharyat म्हणजे संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे. चिखलीचा घाट आकर्षक असून दोन्ही बाजूला गाडा शौकीनांसाठी या ठिकाणी सावली करण्यात येते. बैल मालकांच्या बैलांसाठी या ठिकाणी पाण्याची पिण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे बैलगाडा घेऊन जे ग्रामस्थ येतात वेगवेगळ्या गावांमधून त्यांच्यासाठी खास जेवणाची व्यवस्था 2 दिवस आहे सन्माननीय विकास भाऊ साने यांच्या वतीनं. आणि घाट सुद्धा अतिशय छान आहे, दोन्ही बाजूला सावली बैठक व्यवस्था आहे. या ठिकाणी सर्व बैलगाडी मालकांनी पुणे जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील बैलगाडी मालकांनी आपले बैलगाडी या ठिकाणी आणावेत आणि चिखली गावच्या यात्रेची शोभा वाढवावी.
दरवर्षी चिखलीची जी धावपट्टी असती ती एक नंबर असती. आता ह्या वर्षी धावपट्टी कशी असणार आहे तुमची? माती वगैरे कशी टाकणार आहे तुम्ही आणि त्याच्यावरती रोलर वगैरे फिरवणार आहे का? ज्यावेळेस बैल वगैरे पळतात त्यावेळेस 2-2 3-3 तासांनी माती वगैरे निघून जाते, मग बैलांना वगैरे पळायला थोडा अडथळा वगैरे येतो. तर ह्या वर्षीची धावपट्टी कशी असणार आहे तुमची?
ह्या वर्षी धावपट्टी अशी असणार आहे, हे आम्ही सर्व सगळं काढून नवीन माती टाकणार आहे आणि लाल माती त्याच्यावर टाकून रोड वगैरे मारून घेणार आहे आणि साईडला दोन्ही साईडनी मंडप असणार आहे.
प्रेक्षकांसाठी मंडपची सोय,
हा, बसायची व्यवस्था, दोन्ही साईडनी बसायची व्यवस्था.
दादा कसं आहे आता आळ तुम्ही भरपूर असं म्हणजे बांधकाम मध्ये दगडी बांधकाम केलेले, पण मध्ये जरा मोकळे, तर काय होतं बैलांचा स्पीड कमी होत नाही, तर त्यासाठी आळ वगैरे नांगरून वगैरे त्यात माती वगैरे काय कसं नियोजन करणार?
नांगरणी माती हे करून मोकळी करून हे करणार आहे आपलं. आणि आळ्याच्या कडेने जे काय आहे ती व्यवस्था करणार,
व्यवस्था करणार, जेसीबी लावून
जेसीबी लावून
जेणेकरून बैल बाहेर जाणार नाही,
सगळं लेवल करणार आहे.
बैलांना जेणेकरून कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही.
जेणेकरून बैल बाहेर जाणार नाही याची काळजी घेणार.
आता आळ्याच्या ठिकाणी फायनलच्या वेळेस जी गर्दी होती, प्रेक्षकांची गर्दी होती, त्यावेळेस कसं नियोजन असणार आहे प्रेक्षकांच्या गर्दीचं? म्हणजे
स्वयंसेवक आहेत ना
आमच्या कमिटीची पूर्ण जबाबदारी घेऊन कुठल्या प्रकारचं बैलांना पळायला नाही का कुठल्या प्रकारचं अडचण होणार नाही याची काळजी कमिटी घेईल.
अडथळा येणार नाही असं करणार घेईन.
आणि असं काय होणार नाही किंवा नाही का तुम्ही म्हणता गर्दी वगैरे होणार, आमच्या कमिटीची माणसं राहतील इथे. त्या टायमाला.